कथेलाही काही हरकत नाही. बरं, एक गोष्ट सांगते. काय झालं होतं की मी एक लोककथा वाचलेली आहे. तर ती लोककथा अशा आशयाची आहे, म्हणजे आपण ना आईचं ऋण मान्य करतो बरेचदा. म्हणजे आपण काय केलं, म्हणजे आता माझा जरी मुलगा असेल ना तरी तो म्हणतो हे आईनेच शिकवलं, पण त्यामागे बापाचे कष्ट मात्र माहिती नसतात. एक अशीच गोष्ट आहे, तुम्हाला ॲनेस्थेशिया माहिती आहे सगळ्यांना? ॲनेस्थेशिया तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेला एखादं किचकट ऑपरेशन वगैरे करायचं असेल ना तर त्यावेळेला तो ॲनेस्थेशिया देतात. त्या लोककथा आहे. तर ती गोष्ट मी माझ्या शब्दांमध्ये मांडली, मी फक्त ती ऐकली होती. तर काय होतं, पूर्वी असं नसायचं, म्हणजे ज्या वेळेला ॲनेस्थेशियाचा शोधही लागला नव्हता ना तर त्यावेळेला क्लोरोफॉर्म वगैरे द्यायचे आणि त्याच्या आधी त्या पेशंटचे पार हातपाय बांधायचे आणि हातपाय बांधून मग त्याचं ऑपरेशन वगैरे व्हायचं, अशी वास्तविकता होती. पण क्लोरोफॉर्म आला आणि त्यानंतर मग लोकल ॲनेस्थेशिया आला. मी डॉक्टरेटची विद्यार्थिनी नाही, म्हणजे माझं PhDपर्यंत झालं आहे, पण मी मेडिकलची स्टुडंट नाही, पण मी ते वाचलं. म्हणजे वाचल्यानं आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळतात. आणि मला या गोष्टीमधून वडिलांचं महात्म्य सांगायचं आहे किंवा वडिलांबद्दलची जाणीव सांगायची आहे. तर काय होतं की या ॲनेस्थेशियाचं औषध एका लोककथेच्या माध्यमातून सांगितलं जातं की ते औषध एका डॉक्टरांनी तयार केलं होतं आणि त्यांनी तयार केलेल्या औषधाचा एक्सपेरिमेंट घ्यायला कोणीच तयार नव्हतं, कोणीच ही गोष्ट मान्य करायला तयार नव्हतं की आता ते इंजेक्शन टोचावं आणि त्याचा एक्सपेरिमेंट घ्यावा. तर मग काय झालं की त्या डॉक्टरांचाच मुलगा होता आणि तो म्हणाला की बाबा तुम्ही एवढी वर्षाची मेहनत घेताय तर हरकत नाही, मीच त्याचा एक्सपेरिमेंट करायला. मग त्याच्या ना हाताला असं एक सहावं बोट होतं आणि तो म्हणला की बाबा आपण काय करू, ती टीम बोलूयात आणि माझा हे जे सहावं बोट आहे ना ते काढून टाकूयात. आणि काय झालं की सगळे लोक आले सगळे आणि ते ऑपरेशन झालं आणि अगदीच म्हणजे त्या मेडिकल सायन्सच्या लोकांनी बघितलं की अरे याच्या चेहऱ्यावरचं तर जराही म्हणजे टेन्शन आलेलं नाही किंवा त्याला दुखलं नाही किंवा त्याला काहीही त्रास झाला नाही, असं अतिशय सुंदर असं ते सगळं घडलं. आणि आता मान्य केलं मेडिकल सायन्सनी की ॲनेस्थेशिया हे औषध मान्य केलं, पण नंतर मात्र त्याचे लागले होते आणि ते रडल्यानंतर मग मुलालाही जाणीव झाली आणि वडिलांनाही जाणीव झाली होती की खरं तर त्या औषधामध्ये एक घटक टाकायचा ते वडील विसरले होते आणि त्यामुळे त्या औषधाचा कुठलाच परिणाम झाला नाही, पण त्या मुलांनी मात्र ती गोष्ट जाणवू दिली नाही. तर वडिलांना ज्या वेळेला जाणवलं की आपण जे केलंय ते चुकीचं केलंय आणि या मुलाची सहनशक्ती किती प्रचंड आहे, की त्या मुलाने किती सहन केलेलं आहे, की त्याला ते किती वेदना झाल्या आणि त्या सगळ्या वेदना लपून एका वडिलासाठी त्यांनी तो एक्सपेरिमेंट यशस्वी व्हावा यासाठी किती प्रयत्न केलेले आहेत. आणि तो मुलगा वडिलांजवळ म्हणतो की नाही बाबा, मी तुमचे कष्ट पाहिले, तुमचे काबाड कष्ट मी पहिलेपासून बघतोय आणि तुम्ही केलेला प्रयोग हा निश्चितच चांगला आहे. आणि त्यामुळे तो त्या भावनेने त्या वडिलांशी वागला होता आणि वडिलांना गलबलून आलं. म्हणजे एक वडील सातत्याने आपल्या मुलांसाठी खूप काहीतरी करत असतात, पण मुलांनी पण आपल्या वडिलांसाठी करायला पाहिजे. ही या मागची भूमिका मी या कथेच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेली आहे.